Lokrashtra news network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील जिंकले. सरकारच्या शिष्टमंडळाने मराठा आरक्षणाचा जी आर काढल्यानंतर उपोषण मागे. राज्यात सर्वत्र जल्लोष. मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह उपसमितीच्या सदस्यांनी आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची आझाद मैदान इथं भेट घेऊन चर्चा केली. जरांगे यांच्या सात मागण्यांबाबत सरकारचा काय विचार आहे याबाबतचा प्रस्ताव सरकारकडून देण्यात आला. त्यानंतर राज्यपालांच्या सहीने शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. आंदोलनातील मागणी क्रमांक एक, हैदराबाद गॅझेटियरची तात्काळ अंमलबजावणी करावी. सरकारचा प्रस्ताव, हैदराबाद गॅझेटियरच्या अनुषंगाने प्रस्तावित शासन निर्णयास मंत्रिमंडळ उपसमिती मान्यता देत आहे. या शासन निर्णयानुसार मराठा जातीतील व्यक्तींना गावातील, कुळातील, नातेवाईकांतील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास त्या आधारे स्थानिक चौकशी करून कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्याबाबत कार्यवाही प्रस्तावित आहे. मागणी क्रमांक दोन, सातारा संस्थानच्या गॅझेटियरची अंमलबजावणी. सरकारचा प्रस्ताव, सातारा संस्थान, पुणे व औंध संस्थानच्या गॅझेटियरच्या कायदेशीर बाबी तपासून जलदगतीने निर्णय घेण्यात येईल, कारण काही कायदेशीर त्रुटी आहेत. या गॅझेटियरची पुढील पंधरा दिवसात अंमलबजावणी करण्यात येईल असा सरकारकडून शब्द देण्यात आला. मागणी क्रमांक तीन, मराठा आंदोलकांवर गुन्हे मागे घेणे. यावर अनेक ठिकाणचे गुन्हे मागे घेतले असून कोर्टात जाऊन उर्वरित गुन्हे मागे घेणार. महिना अखेरपर्यंत हे गुन्हे मागे घेतले जातील आदी नऊ पैकी सात मागण्या शासनाच्या वतीने मान्य करण्यात आल्या आहेत. त्यामुळे आंदोलकांकडून आझाद मैदानावर विजयाचा गुलाल उधळण्यात आला. उपोषण सोडतेवेळी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, मंत्री जयकुमार गोरे, मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले, मंत्री उदय सामंत आदींची प्रमुख उपस्थिती होती. Bureau report, Lokrashtra.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.